नद्या. नद्या म्हणजे मानवाची जीवनवाहिनी. मानवाचीच नाही तर निसर्गातल्या प्रत्येकाची जीवनवाहिनी. नद्यांशिवाय आपलं जग, आपलं जगणं आपण इमॅजिनच नाही करू शकत. पर्यावरणाचा एक असा अमूल्य असा भाग जो की चराचराला पाण्याची उपलब्धता करून देतो. म्हणून तर इतिहासापासून मानवाची उत्क्रांती होण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल जर कोणी प्ले केला असेल तर तो नद्यांनी केलाय. आणि आज या नद्या धोक्यामध्ये आल्यात, त्याचं कारण आहे हवामान बदल. भविष्यामध्ये आज ज्या आपल्याला नद्या दिसत आहेत त्या कदाचित दिसणार पण नाहीत. इतका गंभीर परिणाम नद्यांवर हवामानामुळे होत आहे. तर या हवामान बदलामुळे भारताच्या नद्यांना जो धोका निर्माण झालाय हे एक भीषण वास्तव आहे. त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. यामध्ये बघा, हवामान बदल आणि भारतीय नद्या या नद्यांसमोरील एक गंभीर समस्या जी आहे यामध्ये जर विचार केला तर भारत हा नद्यांचा देश आहे. त्या कोट्यावधी लोकांसाठी जीवनवाहिनी आहेत. भारतामध्ये जर विचार केला, हे बघा भारताचा मॅप दिसतोय, याच्यामध्ये आपल्याला यमुना, गंगा, गंगेच्या उपनद्या आहे, त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा आहे, त्यानंतर नर्मदा दिसते, गोदावरी आहे, भीमा, कृष्णा, तुंगभद्रा, कावेरी अशा असंख्य अशा नद्या भारतामधून वाहताना दिसतात. त्यानंतर सिंधू आहे, सतलज आहे. तर ह्या नद्या ज्या आहेत ह्या कोट्यावधी लोकांसाठी जीवनवाहिनी आहेत. जर आपण फक्त उत्तर भारताच्या या भागाचा विचार केला तर जवळपास 60% लोक, भारताच्या लोकसंख्येच्या एकूण 60% म्हणजे जवळपास आपण 150 कोटी लोकसंख्या जर पाहिलं तर 90 करोड लोक आपल्याला फक्त उत्तर भारताच्या मैदानी भागामध्ये राहिलेले पाहायला मिळतात. त्यानंतर बघा, हवामान बदलामुळे जागतिक स्तरावर अनेक नैसर्गिक प्रक्रिया विस्कळीत झालेल्या आहेत. आपण मानवानं विकासाच्या नावामध्ये, डेव्हलपमेंटच्या नावाखाली नद्यांचा, पर्यावरणाचा, निसर्गाचा जो ऱ्हास केलाय त्यामुळं निसर्गाच्या खूप मोठ्या प्रक्रिया विस्कळीत झाल्यात. भारतातील नद्या या बदलांना मोठ्या प्रमाणावर संवेदनशील आहेत आणि या बदलांचा थेट परिणाम जर बघितला तर पाण्यावरती होत आहे, शेतीवरती होत आहे, मत्स्यपालनावरती होत आहे आणि लोकांच्या आरोग्यावर सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण बघा, घटती जल उपलब्धता. क्लायमेट चेंजचा सगळ्यात मोठा जर आपण इम्पॅक्ट पाहिला तर ते पाण्याची जी लेवल आहे, पाण्याची जी उपलब्धता आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. त्याचं कारण आहे हिमनदीचं, ग्लेशियरचं, ज्याला आपण हिमखंड म्हणतो, त्याचं वितळणं. हिमालयामधील ज्या नद्या आहेत, गंगा आहे, यमुना आहे, ब्रह्मपुत्रा आहे, या हिमनदीच्या पाण्यावर किंवा हिमखंडाच्या पाण्यावरती म्हणजेच ग्लेशियरच्या पाण्यावरती अवलंबून आहेत. जे वर्षभर हिमालयामध्ये पाणी जे ग्लेशियरच्या स्वरूपामध्ये जमा व्हायचं, ज्याला आपण हिमखंड म्हणतो, हे वेगाने वितळताना आपल्याला पाहायला मिळतात.
ज्यामुळे सुरुवातीला पाण्याचा जो प्रवाह आहे तो वाढतोय. ठीक आहे, पण प्रदीर्घ काळासाठी जर विचार केला तर हिमखंड संपून गेल्याने या नद्या बारमाही न राहता त्या हंगामी होण्याची शक्यता आहे. आता जसं आपल्याला उत्तरेकडच्या नद्या बाराही महिने वाहताना दिसतात, बाराही महिने त्या करोडो लोकांना पाणी पोहोचवतात, शेतीसाठी पाणी पोहोचवतात, उद्योगांसाठी पाणी पोहोचवतात, मानवाच्या तसेच निसर्गाच्या, झाडांच्या, जंगलांच्या सर्वांसाठी ज्या पाणी अवेलेबल 12 महिने होतं त्या नद्या जर हिमखंड संपून गेले, ग्लेशियर संपून गेले तर त्या हंगामी नद्या होत्या, फक्त पावसावर डिपेंड राहणाऱ्या नद्या होत्या. याचा एक खूप मोठा परिणाम आपल्याला भारतावरती येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यानंतर बघा मान्सूनमधील बदल. हे जे बदल आहेत हे फक्त हे ग्लेशियरवरतीच नाही तर मान्सूनवरती पण कसे बदल होतात बघा. मान्सून क्लायमेट चेंजचा बदल, हा बदल आपण क्लायमेट चेंजचा बघतोय. त्याच्यानंतर मान्सूनच्या पद्धतीमध्ये अनिश्चितता वाढत आहे. कधी अतिवृष्टी होत आहे तर कधी दीर्घकाळ दुष्काळ पडत आहे. प्रवाहातील अनियमितता, काही वेळा पूर तर काही वेळा पाण्याची तीव्र टंचाई आपल्याला देशामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. पाण्याचे नैसर्गिक साठे जसे की तलाव आहेत, भूजल आहे, हे भरले जात नाहीत. आपल्याला माहिती आहे, आपण दरवर्षी न्यूज ऐकतो की तलावांमध्ये जी पाण्याची पातळी आहे ती कमी होत गेलेली आहे, भूजलाची पातळी खालोखाल दिवसेंदिवस खालावत आहे. त्यानंतर जर विचार केला तर भूजल पातळीमध्ये जी घट आहे ती बघा, नद्यांच्या पाण्याची उपलब्धता कमी झाल्याने भूजलाच्या पाण्यावर दबाव वाढत आहे. म्हणजे आपल्या इथं जे नद्यांच्या पाण्यामधून जे काय आपण डॅम वगैरे मधून स्टोरेज केलेल्या पाण्यामधून पिण्याची तसेच वापरण्याच्या पाण्याचा जे काय आपण उपयोग करायचो ते कमी होत चालल्यामुळे आता काय होते, जमिनीमध्ये जे ग्राउंड वॉटर आहे त्याची आपण दिवसेंदिवस जास्त उपसा करत आहेत. अतिउपशामुळे भूजलची पातळी आहे ती दिवसेंदिवस घटत आहे, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाची समस्या निर्माण होत आहे. यासारखे आपल्याला गंभीर पाण्याच्या लेवलमध्ये जे घट होत आहे हे सारखे गंभीर मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बघा जैवविविधतेचा ऱ्हास. जैवविविधता म्हणजे बायोडायव्हर्सिटी. पाण्याच्या तापमानातील बदल, पाण्याच्या तापमानामध्ये जे बदल होत आहेत त्यामुळे नद्यांमधील वाढत्या तापमानामुळे जलचर जे आहेत, पाण्यामध्ये राहणारे जे आहेत, तसेच उभयचर जे आहेत, त्यामध्ये मासे असतील, उभयचरमध्ये कासव वगैरे, मगर यासारखे इतर प्राणी आहेत, यांच्यावरती या सिस्टमचा ताण येत आहे. काही प्रजातींना या बदलांशी जुळवून घेणं कठीण होत आहे, ज्यामुळे त्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. त्यानंतर जर विचार केला तर पाण्यामध्ये जे काही जीव आहेत यांना माणसानं करोडो वर्षापासून, हजार लाखो वर्षापासून माणूस आपल्या अन्नासाठी त्यांना पकडून मारून त्यांना खात आहे. तर त्यासोबतच त्यांना हे हवामानाच्या बदलामुळे जे काही जैवविविधतेचा ऱ्हास होत आहे, अशा क्लायमेट चेंजला पण त्यांना सामोरं जात आहे. माणसाच्या शिकारीमध्ये दिवसेंदिवस शिकारीच्या पद्धती वाढत आहेत, त्यामुळे आपण दररोजच्या करोडो माशांच्या वगैरे जलचर प्राण्यांच्या शिकारी आपण झालेल्या पाहायला मिळतो.
त्याच्यानंतर बघा प्रवाहातील बदल. प्रवाहातील बदलामध्ये जर विचार केला तर प्रवाहातील अनियमिततेमुळे पूर आणि दुष्काळ ह्या गोष्टी ज्या आहेत जलचर आणि नदीकाठच्या वनस्पतींच्या अधिवासावर परिणाम होत आहे. अंडी घालण्याच्या आणि प्रजननाच्या चक्रावर नकारात्मक परिणाम होत आहे. हे जे आहेत यामध्ये पूर येतात, दुष्काळ पडत आहेत, यामुळे जलचर जे आहेत त्यांच्या नदीकाठच्या वनस्पतींचा अधिवासावरती परिणाम होत आहे. ठीक आहे, ते त्यांचा अंडे घालण्याचा वेळ असेल, त्यांच्या प्रजननाचा जो चक्र आहे यावरती आपल्याला निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे त्यांची दिवसेंदिवस संख्या कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. आता भारतातील काही प्रमुख नद्या आहेत त्यांच्यावरती परिणाम बघू. गंगा नदीचा विचार केला तर गंगा नदी म्हणजे आपल्या देशातील सर्वात पवित्र नदी आपण मानतो. गंगेला आपण मातेचा दर्जा दिलेला आहे. जसे आपण आपल्या आईला आपण मानतो, पवित्र मानतो, त्याप्रमाणे गंगा नदी ही भारताच्या लोकांसाठी, भारतीयांसाठी एक पवित्र अशी नदी आहे. हिमालयातील हिमनदी वितळण्यामुळे आणि मान्सूनमधील बदलामुळे पाणी पातळीत चढ उतार होताना आपल्याला पाहायला मिळतात. गंगा जी आहे ही हजारो वर्षापासून भारतामध्ये जे काही सुजलाम, भारताला सुजलाम सुफलाम करण्याचं काम आहे, हिच्या पाणी पातळीमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळतोय मागच्या काही वर्षापासून. त्यानंतर बघा ब्रह्मपुत्रा नदीचा विचार केला तर हिमालयातील बदलांमुळे पूर आणि धूप हे वाढण्याचं कारण आपल्याला ब्रह्मपुत्रा नदीमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर सिंधू नदी प्रणालीचा विचार केला, विशेषतः हिमालयातील जलस्रोतांवर अवलंबून असलेल्या पाणी टंचाईची समस्या सिंधू नदीला पाहायला मिळते. त्यानंतर दक्षिण भारतातील नद्यांचा विचार केला, कृष्णा आहेत, कावेरी आहेत, गोदावरी आहेत, या मान्सूनच्या अनियमिततेमुळे पाणी टंचाई आणि सिंचनाच्या समस्यांना सामोरे जाताना आपल्याला पाहायला मिळतात. उपजीविकेवर याचे खूप जास्त गंभीर परिणाम होतात. बघा, देशामध्ये 60% लोकसंख्या जी आहे ही डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली शेतीशी संबंधित आहे. सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता कमी झाल्यामुळे शेतीचे उत्पादन घटत आहे. काही पिके घेता येत नाहीत, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होत आहे. भूजलावर अवलंबून असलेल्या शेतीतही अडचणी येत आहेत. मत्स्यपालन व्यवसायाचा विचार केला तर नदीमधील माशांची संख्या घटल्याने मच्छीमारांच्या उपजीविकेवर याचा थेट परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. माशांच्या प्रजातीचे स्थलांतर किंवा नष्ट होणे यामुळे पारंपरिक मासेमारी धोक्यामध्ये आली आहे. त्यानंतर बघा पर्यटन व्यवसायावरती पण आपल्याला याचा परिणाम पाहायला मिळतो. नदीकाठच्या धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळांवरती नकारात्मक परिणाम होत आहे. पाण्याचा प्रवाह कमी झाल्याने बोटिंग, राफ्टिंग यासारख्या जलक्रीडांवरती परिणाम होतो, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेवर याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आपल्याला दिसत आहे. आरोग्याचा जर विचार केला तर पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आणि वाढत्या प्रदूषणामुळे आरोग्याच्या समस्या वाढत आहेत. पाणीजन्य आजारांचा अतिसार झाला, कॉलरा झाला यासारख्या आजारांचे धोके आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहेत. त्यानंतर बघा पाण्यामध्ये ज्या आक्रमक प्रजाती आहेत, ज्याच्यामध्ये ही जलपर्णी नावाची आपल्याला प्रजाती पाहायला मिळते. बदललेल्या पर्यावरणीय परिस्थितीत काही आक्रमक प्रजाती जसं की जलपर्णी आहेत या वाढताना पाहायला मिळतात.
यामुळे स्थानिक प्रजातींना धोका निर्माण होतो आणि परिसंस्थेचे संतुलन बिघडते. जी काय पाण्यामधली जलपरिसंस्था आहे तिचं संतुलन बिघडताना आपल्याला पाहायला मिळतंय. प्रदूषण वाढणे. प्रदूषणामध्ये बघा, पाण्याचा प्रवाह कमी झाल्याने प्रदूषकांची म्हणजेच रासायनिक आणि औद्योगिक सांद्रता वाढत आहे. ठीक आहे, ज्यामुळे जलचर आणि नदीकाठच्या परिसंस्थेतील जीवांवरती याचा विषारी परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. हवामान बदलाचा सामना करण्यासाठी काही उपाययोजना आहेत बघा. याचे मुख्य मुद्दे लक्षात घ्या. जलसंधारण किंवा जलसंधारण करण्यासाठी पावसाचं पाणी साठवणं, रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण करू शकतो. नदीजोड प्रकल्प जो आहे, जागरूकतेने आणि पर्यावरणाचा विचार करून नदीजोड प्रकल्प जर केला तर भारतामध्ये आपण संपूर्ण भारताला सुजलाम सुफलाम करू शकतो. त्यासोबतच नद्यांचं प्रदूषण कमी करण्यासाठी सुद्धा आपण या माध्यमातून प्रयत्न करू शकतो. नदीजोड प्रकल्पावरती एक सेपरेट व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये येणार आहे, ते नक्की बघा. शेततळे आणि इतर जलसाठे विकसित करणं हा सुद्धा हवामान बदलाचा सामना करण्यासाठी एक उपाययोजन म्हणून आपण याकडे सुद्धा पाहू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वृक्षारोपण. वृक्ष आपल्याला हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून ऑक्सिजनचा पुरवठा करतात. 1 किलो ऑक्सिजन जर आपल्याला विकत घ्यायचा झाला तर त्याची किंमत आपल्याला 20-25 हजारापेक्षा जास्त द्यावं लागते. पण हे जे झाडं आहेत हे आपल्याला दिवसाला लागणारा जो काही ऑक्सिजन आहे ते मोफत देतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये त्यांचं महत्त्व खूप जास्त आहे. आणि आपण दिवसेंदिवस ही भरमसाठ अशी वृक्षतोड करतोय, ज्याचा सगळ्यात मोठा परिणाम क्लायमेट चेंजवरती, वातावरणाच्या बदलावरती आपल्याला पाहायला मिळतं. नदीकाठी आणि पाणलोट क्षेत्रामध्ये वृक्षारोपण करणं, वनस्पती पाण्याचे नैसर्गिकरित्या संवर्धन करतात, पाण्याचे नैसर्गिकरित्या संवर्धन करतात आणि भूजल पातळीमध्ये वाढ करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे त्यांचं संरक्षण करणं खूप जास्त, त्यांचं संरक्षण करणे, संवर्धन करणे आता आपल्यासाठी एक संकटाची घंटा आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे त्यांचं संरक्षण करणं आपली नैतिक जिम्मेदारी आहे. पाण्याचा कार्यक्षम वापर. पाण्याचा कार्यक्षम वापर सिंचनामध्ये ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचनासारखा वापर केल्यामुळे आपण शेतीमध्ये पाण्याचं वेस्टेज जे होते ते वाचवू शकतो, कमी करू शकतो. घरगुती आणि औद्योगिक वापरांमध्ये पाण्याचा अपव्यय टाळू शकतो. औद्योगिक वापरांमध्ये रिसायकल पाणी वापरणं हे जास्त सोयीस्कर राहील, कारण घरगुतीचा विचार केला तर एखाद्या जिल्ह्याला जेवढं पाणी लागत असेल तेवढं 1 किंवा 2 कंपन्याला पाणी लागतंय. त्यामुळे औद्योगिक वापरामध्ये जे पाणी आहे त्याचं रिसायकल करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. यासाठी आपला प्रदूषण नियंत्रण बोर्ड जे आहे इथलचे अधिकारी एक नंबरचे रिश्वतखोर असे पाहायला मिळतात. ह्यांनी ह्या औद्योगिक वापरामध्ये जे काही पाणी वापरतात ह्या पाण्याला हे डायरेक्ट नदीमध्ये सोडतात. हे ह्या प्रदूषण नियंत्रणवाल्याला माहिती असते. हे नद्यांमध्ये औद्योगिक आणि घरगुती सांडपाणी सोडण्यावर कडक निर्बंध लादत नाहीत, त्याचं इम्प्लिमेंटेशन करत नाहीत. हे याच्यामधले काही अधिकारी करत असतील, मी सगळ्यांना नाही म्हणत, उगा 10% सोडले तर बाकीचे 90% जे आहेत ते आपल्याला करप्टेड अधिकारी पाहायला मिळतात. त्यामुळं नद्यांच्या प्रदूषणामध्ये सगळ्यात मोठा जर कोण जिम्मेदार असेल तर हा प्रदूषण नियंत्रण बोर्ड जिम्मेदार आहे.
आणि त्याच्यासोबत आपण सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये आहेत, पण मेजर काम ह्यांचं आहे. यांना ते काम दिले, ह्यांनी यांचं काम व्यवस्थित करणं गरजेचं आहे. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प जे आहेत याची स्थापना आणि याचा वापर करणं गरजेचं आहे. ज्यामधून आपले जे सांडपाणी आहे, जे वेस्टेज पाणी आहे ते डायरेक्टली नद्यांमध्ये न सोडता त्याला प्रोसेस करून आपल्याला इतर देशांमध्ये जसं नद्यांमध्ये स्वच्छ पाणी सोडल्या जाते त्या पद्धतीचं आपल्याला यावरती STP सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प जे आहे ते आपल्याला उभारणं गरजेचं आहे. या बाबतीमध्ये जनजागृती आणि धोरणे जनमानसापर्यंत आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतो, पण याचा निसर्गावर किती मोठा परिणाम होईल हे सामान्य माणसांना कळत नाही. त्यामुळे शिकलेल्या लोकांची ही जिम्मेदारी आहे, एज्युकेटेड लोकांची जिम्मेदारी आहे की कमी शिक्षित लोकांकडे किंवा अशिक्षित लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणे. आता इथं वेळ आली आहे की मी नाही तर कोणी नाही असा विषय नाही. आता आपल्याला सगळ्यांना सोबत येऊन मी नाही तर कोणीच नाही हे विचार करून आपल्या सगळ्यांनी सोबत मिळून ही जनजागृती करणं आता काळाची गरज ठरली आहे. कारण येणाऱ्या पिढीला जसं आपण पैसा देतो, प्रॉपर्टी देतो, आपल्या लेकराबाळांना आपण विचार करतो पैसे ठेवणं, प्रॉपर्टी ठेवणे, घरदार बांधून ठेवणे, त्यासोबतच त्यांना एक चांगला निसर्ग देणे, त्यांना शुद्ध हवा देणे, स्वच्छ पाणी देणे हे सुद्धा आपली जिम्मेदारी आहे. म्हणून आपण या बाबतीमध्ये जनजागृती करणे, आपण स्वतः जागरूक होऊन इतरांना या बाबतीत जागरूक करणं ही काळाची गरज आहे. हवामान बदलाच्या परिणामाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे हे सरकारनं आणि आपण या दोघांनी मिळून करणं गरजेचं आहे. सरकारने पाणी व्यवस्थापन आणि हवामान बदलाशी संबंधित मजबूत धोरणं तयार करायला पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे. त्यानंतर नद्यांना वाचवणे ही एक सामूहिक जबाबदारी आहे, फक्त सरकारवर न डिपेंड राहता हे आपलं पण काम आहे. यामध्ये बघा, हवामान बदलामुळे भारतीय नद्यांवर जे होणारे गंभीर परिणाम आहेत आणि दूरगामी परिणाम आहेत, हे परिणाम आपल्याला आज जरी दिसायला पाहायला मिळत नसले किंवा थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळतात, पण येणाऱ्या 50-100 वर्षानंतर हे परिणाम एवढे दूरगामी असतील की आपण त्याला पुन्हा नीट करू नाही शकणार. गोष्ट एवढी बिघडलेली असेल की तिला पुन्हा नीट करणं अवघड असेल. त्यामुळे आपल्याला आजपासून स्टेप्स घेणं गरजेचं आहे. यासाठी तातडीने उपाययोजन करणे आवश्यक आहे. सरकार, समुदाय आणि व्यक्ती या सर्वांनी एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. आपल्या नद्यांचं संरक्षण करणं म्हणजेच आपल्या भविष्याचे संरक्षण करणे, आपल्या देशाचे संरक्षण करणे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांचे संरक्षण करणे. जर भविष्यामध्ये मानवतेला, मानव जातीला वाचवायचं असेल, तसेच निसर्गाला वाचवायचं असेल तर आपल्याला आपल्या नद्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यामुळेच म्हणतात सेव्ह रिव्हर्स सेव्ह लाईव्ह. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.